मित्र, आज दोन्ही पाठीवरती मोरगावकरांचं मैदान होतं.
तेवढा स्पॉट तरी दाखव ना माझा.
अहिल्यादेवी होळकर जयंती निमित्त पिंकाची सोनसिंग या जयंतीनिमित्त आणि ह्या मैदानात पाच नंबरचा मानकरी झालेला श्री शंभो प्रसन्न अमित ढोरे फुरसुंगी यांचा एक्का. नमस्ते सेठ,
नमस्ते.
आज मैदानात तुम्ही आला आणि एक्क्याने तुम्हाला गुलाल दिला
<laughs> नाही, एक्का पळतच होता, मलाच काम असतो येता येत नव्हतं आणि थोडंसं कामांचा व्याज वाढल्या मग पायऱ्यांकडे लक्ष नव्हतं, त्याच्यावरून थोडासा गुलाल हुलकावून देत होता. पण आज चांगला पायरा केला होता, त्यावरून मैदानात आलून बैलांनी गुलाल केला.
होय ना? एक्का कंटिन्यूस गुलालाच आहे.
हम्म.
एकाच दुसरं मैदान जातोय पण तो कंटिन्यूस गुलालाच आहे.
हो, कंटिन्यू गुलाल.
एक्क्याने काय तुमचा गुलाल नाही तुटून दिला.
नाही नाही
मी परवा बी <clears throat> माळशिरसच्या मैदानात म्हणलो की एका कंटिन्यू गुलाल आहे, फक्त आता बाकीच्या ह्या दावणीला एकदा गुलाल पाहिजे.
नाही. <laughs> होत.
आणि बरं, आजचं नियोजन कोणी केलं होतं?
आजचं नियोजन रमेश बनकर डोरलेवाडी आणि आमचे मित्र गोट्या कामटे फुरसुंगीकर, त्या दोघांनी मिळून नियोजन केलं होतं.
हां, मला जोडीचा बैल आणि मालकांचं नाव वगैरे काय सांगायचं?
जोडीचा बैल रुद्र म्हणून आहे, पप्पू आलगुडे त्यांचा बैल आहे बोरचे, त्यांचा बैल प- आमचे गोट्या कामटे त्यांचा मित्र आहेत ते, त्यांच्या माध्यमातून पायरा झाला होता रमेश बनकर आणि ते दोघांच्या ह्याने.
हां, बर, ओके. आणि आज जोडीला जोड लागली
जोडीला जोड लागली गाल गाडीने गुलाल केला.
आणि गटाला, सेमीला, फायनलला तिन्ही कडनीच गाडी पळाली.
ते आमचं नशीब असन ते असन. आता हे तीन बैल बी कडनीच पळल्यात, यांना अपयशाला आलं, पण ह्यांनी कडनी सेमी पण पास केला, गट पण केला आणि फायनलला बी कडच आली.
हां हां
जवळजवळ आठ नऊ चिट्ट्या टाकल्या पण सगळ्या कडनीच. त्याच्यावर आम्ही आता कडचेच वाजताच तयार केलेत की बाबा कडा आपल्याला आहेच, आपल्याला कडनीच पळायचं.
हां कड फिक्स पकडायची.
कड फिक्सच, कड फिक्स. तीन फेऱ्यांमध्ये दोन फेऱ्यात आम्हाला कडनी पळावंच लागतं.
बरं, आता इतर टीमकडे जातो, पण जाता जाता आम्हाला सांगा आता एक्क्याचं पुढचं मैदानाचं कुठलं नियोजन?
पुढचं आता इथंच मोरगावमध्ये झालेलं आहे नियोजन तेवीस तारखेला.
हा, तेवीस तारखेला जोगवडीत होणार मैदान, म्हणजे जवळच मैदान आहे आपल्याला एक किलोमीटरवरती.
हो, मोरगाव. हो,
त्या मैदानात
त्या मैदानात पळणार आहे अक्का.
जोड विचारत नाही, कारण कसं आहे त्या त्या दिवशी दिसलेलंच बरं असतंय
<laughs> नाही, हो, चा मोठाच बैल असणार आहे.
असणार ना, त्यासाठी शुभेच्छा असतील.
हो, चांगलं नियोजन आहे.
आणि जरा आपण इतर टीमकडे.
धन्यवाद, धन्यवाद.
शुभम, तिन्ही फेऱ्यात तूच गाडी चालवली.
हा, मीच गाडी.
गटाला काय झालं, मी थोडंसं पुढं आल्यानंतर बघितली, पण सेमीची गाडी अशी आवडली मला की लय जो व्यवस्थित गाडी आणली, लय जोरात.
नाही, गटाला बी सुंदर गाडी पळाली आणि सेमीला बी चांगली. फायनलला थोडीशी खाली सुट्टीला गाडी शेजारच्या अंगावर आल्यामुळे थोडीशी उशिरा उतरली, नाही तर आणखीन गाडीवरती उतर.
निकाल वेगळा असता.
हा वेगळा असता, निकाल वेगळा झाला असता.
हां, तुला चांगला पळतो एका.
हा बैल मला पळतोच पहिल्यापासूनच.
हां, आणि मार्गदर्शक पप्पू आहेत बरोबर अजून.
हां, आमचं ब कधी बी असं त्या खाली सुट्टीला असं बघ सुट्टाने सांगणार की कसं गाडी हाण काय हाण, प्रत्येक वेळेस ते मार्गदर्शन करणार.
हं? हं.
कोणाची बी गाडी असो येऊन सांगणार थोडं का होईना दोन.
नाही आता पप्पूचं कसं आहे, गाडी त्यांच्याकडे हाणाय असो नसो, पण आपली जिथं गाडी असेल तिथं पप्पू हजर आहे.
हां, नसं हां, जिथं मी असेल तिथं दोन शब्द येऊन सांगणारच ते पहिल्यापासूनच.
आमचे गुरु आहे, मार्गदर्शक आहेत ते. म्हणजे BAILGADA
हां,
आहे का ना?
क्षेत्रात जसं मी आलोय तसं म्हणजे प्रत्येक गोष्टीत मार्गदर्शन त्यांचं असतंच आम्हाला.
हं.
म्हणजे गाडी झुपणे कसं, प- गाडी कुठं हाणायची काय हाणायची, सर्व त्यांचं मार्गदर्शन आम्हाला असतं. आणि खरेदी बी करताना त्यांचं मार्गदर्शनाखालीच आम्ही खरेदी करतो की बाबा बैल घ्यायचा आहे, त्यांना गाडीत घ्यायचं, आता आता जेजुरीतनं बैल घ्यायला जायचं पुढं. नाही, असं त्यांचं प्रत्येक गोष्टीत मार्गदर्शन आहे आम्हाला.
म्हणजे पप्पू शेठची खंबीर साथ आहे म्हणायचं.
खंबीर साथ आहे, खंबीर साथ आहे.
बर, ते नियोजन हां
कधी काय चुकलं तरी लगेच सांगणार, बाबा इथं इथं चुकतंय तुझं, असं लगेच सांगतात ते. हां हां सांगते ते, बाबा इथं इथं चुकतंय तुझं, असं असं कर असं.
जे चुकल ते बी सांगतात. होय ना?
हां.
पप्पू शेठ बोला, हा आवाज येतो. काय काय सांगाल?
नाही का निवांत गाडी चांगली पळाली आज.
नाही पण आपली गाडी गुलालात राहिली ह्याबद्दल सांगा.
लय मोठं समाधान, गुलाल मिळाला, लय मोठं समाधान.
हां
आणि गाडी बी शुभम चांगली हाणतो, चांगली म्हणजे चांगलीच हाणतो. बैल बी साथ देतो त्याला चांगली, त्याच्यामुळं गाडी पळते. आणि घातलेला बैल बी चांगला होता पायऱ्यातला. थोडं आता शेटचं कामामुळं मैदानाकडे दो होतं थोडंसं दुर्लक्ष, पण ज्या दिवशी शेट मैदानात त्या दिवशी गुलाल फिक्स.
होय ना? बर. अरे मगापासून नियोजनाचा बादशाह कुठे म्हणते ते आता पोहोचला इथं. तर आता आम्हाला सांग बाबा, कंटिन्यू गुलालाच आहे आपला एक्का आणि इतरही बैल, तू नियोजन करतो आणि पडद्याच्या मागा लांब राहतो उभा.
तसं काय विषय नाही आता, काय आहे, आम्ही शेट म्हणजे ते म्हणा ते पूर्व दिशाच, त्यामुळे काय विषय नाही.
हम्म.
आपण केलं तरी ते काय म्हणत नाहीत की असं तसं, त्याच्यामुळे आपण आपल्या ह्याच्यातच राहतो. काय म्हणजे असं पुढे यायचा विषयच नसतो. काय पुढे यायला आहेत की
या पप्पू शेट या.
पण मला मुद्दाम तुला विचारायचंय, आता तू एक्क्याचा गुलाल देतोय मला, पण इतर
या दोन मिनिटं इथे या.
हाय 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 रे.
इतर बैलांचा गुलाल कधी मिळेल आम्हाला बघायला?
लवकरच पप्पू शेटच्या आशीर्वादाने परत एकदा पुन्हा लगेच
पप्पू शेठ इथं जवळच आहे.
हाय हाय हाय.
पहिल्या बैलाला घातला की लगेच ते बी गुलाल होऊन जायला आमचा लगेच.
पप्पू शेठ, आता तुम्ही दोघं आहे, तुम्ही दोघांनी मिळून पायरा केला, तर आजचा पायरा कसा झाला आणि कशी गाडी पळाली?
हम्म. झाला तर आमचं मैत्री प्रेम आहे पहिल्यापासून.
हा
मग काही बंदीच्या काळात बी आम्ही एकत्रच पळतो.
हम्म.
ज्या जुन्या फाट्या चालू असायच्या आपल्या चोरून, तेव्हा बी एका पायऱ्यातच पळत होतो.
बर
त्याच्या हिशोबाने झाला पायरा.
बर. आजची गाडी पळाली कशी काय, आवडली का?
नाही, गाडी चांगली पळाली.
हम्म.
हां,
पुन्हा ही गाडी पळताना दिसेल का आम्हाला?
शंभर टक्के
दिसेल की एक एकशे एक टक्का दिसेल.
एकशे एक टक्के दिसेल.
हो.
तेवीस तारीख झाल्यानंतर ना जेवढ्या दोन चार दिवसात दिसेल पुन्हा एकदा परत.
होय, म्हणजे पुन्हा एकदा आम्हाला गुलालाची मुलाखत मिळणार म्हणायचं लगेच.
हाय हो हो शंभर टक्के.
हम्म. आता <clears throat> बरं का पप्पू शेठ, जरा काय आम्ही शेठी इतर बैल थोडा अंदाज आहेत, तर माझं मत आहे की आपण सगळ्यांनी मिळून लक्ष दिलं पाहिजे.
नाही, हाय की त्यांना मागाशीच म्हणलंय, मागाशीच गुलाल झाले झाले त्यांना म्हणलं या, ते म्हणतात संध्याकाळी कॉल करतो. मग ते होईल, एक पुढचा विषय आहे आमचा, लवकरच होईल.
आम्ही सेट काय सांगताल जाता जाता आपल्या सगळ्या संपूर्ण टीम विषयी?
संपूर्ण टीम विषय म्हणजे हे जे काय आज गुलाल झालाय हे सर्व टीममुळेच गुलाल झालेलं आहे.
हम्म.
मी एक नामधारी फक्त इथं आलेलो आहे.
हम्म.
ह्याचं पैरा करणे असन, त्याला सोडणे असन, शुभमने गाडी हाणणे असन, सर्व टीमचंच ह्याच्यात हे आहे. मग काय नामधारी आहे. टीम असन तर अ, बैलगाडी क्षेत्र नाही तर बैलगाडी क्षेत्र नाही.
बरोबर.
आणि असे जीवलग मित्र पाहिजेत तर पैरे आहेत, नाही तर पैरे करायचं खूप अवघड आहे.
हं. आहे ना. आणि कसं आहे, ज्या वेळेस एकमेकाचा विचार जुळत्यात त्याच वेळेस बैलांचे बी विचार जुळतात आणि गाडी पळती.
हम्म. तेच हो हो गाडी पळते बरोबर आहे.
बरोबर.
म्हणजे एका फोनमध्ये बैल दिला म्हणजे मोकळ्या मनाने सर्व काय झालं मग आज गुलाल झाला.
हम्म. हा.
म्हणजे असं काय नाही की बाबा आपण हे करत बसलो.
आणि पप्पू शेठ म्हणजे आपला घरचा माणूस.
घरचा माणूस, त्याच्यावर काय अडचणच नाही.
बर, असंच आता आपली बैल कंटिन्यू चर्चेत आणि गोलालाच राहावेत हीच. जाता जाता तेज अजून आलो म्हणून आपण घेतलो होतं. काय तेज यार, हा गाडी पळाली गोलालात राहिली तरी तू कुठं गावाच्या पाठीमाग.
बोला की. नाही, आता बैल भरायची गडबड, आता घरी जायचं, घरचं बी उरकायचं, घरी बी बैल आहे, सगळंच उरकायला लागतं.
हम्म.
गुलाल झालाय पण आता घरचं बी बघावं लागतं ना.
ते दिवशी आपल्याला माळशिरसच्या मैदानात क्वार्टरमध्ये गोलाल मिळाली एक नंबर.
हां. हो.
मग त्यावेळेस आपला विषय झाला कसरत गेला, पण आता पुढचा गोलाल पाहिजे, तर तो गुलाल लगेच एक्क्याने दिलाय.
हो. दिला की.
आणि हा सिलसिला मात्र चालू राहावा म्हणून तुला परत शेवट घेतलंय मी.
नाही नाही नाही, हा खंबीर साथ पप्पू शेटचे असले ना, आम्ही इथून पुढे कंटिन्यू गुलालात राहणार, हे लक्षात ठेवा.
काय
पप्पू शेटचं सपोर्ट आहे आम्हाला, काय अडचण नाही. एका शब्दावर बैल दिलाय त्यांनी आम्हाला, काय अडचण नाही.
ओके, तर आता आपण प- लगेच परत पुढची गुलालाची मुलाखत घेऊ,
हा, पप्पू शेटची ना आमचीच होणार पुढच्या मुलाला गुलालाची मुलाखत, हे लक्षात ठेवा.
त्याच्यावर आपण इथं थांबू. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.